श्री स्वामी समर्थ. मी स्वामींचा आहे ही अखंड जाणीव ठेवावी. आपल्याला काही हवे असे वाटले आणि ते तसे झाले नाही म्हणजे तळमळ लागते. परंतु सर्व स्वामीच करत आहेत असे मानले म्हणजे काळजीचे कारण उरत नाही. आपण स्वामी आहेत असे मानतो, पण आपला तो खरा विश्वास आहे का? एखादा मनुष्य बुडायला लागला म्हणजे दगड जरी त्याच्या हाताला लागला तरी हा आपल्याला तारील असा त्याला विश्वास वाटतो आणि तो त्याला धरून आपणही त्याच्याबरोबर बुडतो. म्हणून म्हणतो, स्वामी आहेत असा आपला खरा विश्वास नसतो. आपण नुसते तोंडाने म्हणतो एवढेच, नाहीतर आपल्याला काळजी का वाटावी? प्रत्यक्ष स्वामी पुढे उभे राहिले तरी आपल्या मागची काळजी आणि सुखदुःखे संपणार नाहीत. याचे कारण म्हणजे स्वामींवरचा आपला विश्वासच डळमळीत असतो. वास्तविक स्वामींची इच्छा प्रमाण मानल्यावर सुखदुःख मानण्याचे कारण नाही. स्वामी सर्वव्यापी आहेत. ते जसे माझ्यात आहेत तसे दुसऱ्यातही आहेत. म्हणून दुसऱ्याने काहीही केले तरी आपल्याला त्याबद्दल काही वाटण्याचे कारण नाही. तरी अशी भावना ठेवून वागावे की मी स्वामींचा आहे, तो माझा पाठीराखा आहे आणि म्हणून काहीही झाले तरी मला काळजी करण्याचे कारण नाही. हे सर्व नामस्मरण केल्याने साधते. म्हणून मी आजपासून सतत नामस्मरण करीत राहणार असा निश्चय करावा आणि त्या दृष्टीने प्रयत्न चालू ठेवावा. असो. स्वामींना शरण जाऊन मला तसे वागण्याची बुद्धी द्यावी म्हणून त्यांची प्रार्थना करावी. मनाला पहिल्यांदा थोडी बळजबरी करावी लागेल. लहान मुलांना शाळेत जाण्याकरिता सुरुवातीला थोडी बळजबरी करावीच लागते. मुलीला प्रथम सासरी पाठवितानाही तसेच करावे लागते. आपण थोडा तरी नियम करावा. उदाहरणार्थ, जेवायच्या आधी, रात्री निसताना, सकाळी उठताना नाम घ्यायचेच, स्वामींची आठवण करायचीच. असे केले तर ते आयुष्यात उपयोगी पडेल. प्रपंचाचा प्रयत्न आज जो चालू आहे तसाच करीत जावा, पण मला स्वामी हवेत असे म्हणत जावे. मनामध्ये स्वामींची आस ठेवावी म्हणजे हळूहळू ती वाढत जाईल आणि तिचे पर्यावसन ध्यासामध्ये होईल. समजा एखाद्या माणसाला घर बांधावयाचे आहे. मला घर बांधायचे आहे असे तो म्हणत जातो आणि त्यासाठी पैसे शिल्लक टाकतो. दागिने करायची वेळ आली तर ते नको म्हणतो, कारण पुढे घर बांधायचे आहे. हे जसे खरे त्याचप्रमाणे स्वामी मला हवे आहेत असे नुसते म्हणत गेल्याने देखील मनुष्य निव्वळ प्रपंचातच गुरफटून न राहता विषय बेताने भोगेल. खरा ध्यास लागल्यावर ती वस्तू मिळाल्यावाचून चैन पडणारच नाही. एक ओंकार सद्गुरू.